Audio Jungle. Audio Jungle.
त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त व भारतीय बौद्ध महासभा आयोजित 10 दिवसीय श्रामनेर शिबीर व उपासिका शिबीर. जालना तालुक्यातील एक छोटेसे गाव क्रांतीनगर माणेगाव जोड येथील बौद्ध उपासक उपासिका यांनी श्रामनेर शिबीर व उपासिका शिबीर या शिबीर घेण्यामागचा उद्देश हा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या हयातीतील जे अपमानाचे चटके सोसावे लागले ते माझ्या समाजबांधवांना लागू नये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 या वर्षात धम्मदीक्षा घेऊन आपणास तथागत भगवान बुद्धाच्या धम्मात विलीन केले. त्या धम्माचे पालन असल्या कारणाने आपण हे शिबिर आयोजित केले आहे आणि या जगात जर सर्वात चांगला धम्म असेल तर तो धम्म म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म आहे. या विषयाला अनुसरून हे श्रामनेर शिबिर व उपासिका शिबीर आयोजित केले आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी अरविंद खरात, अकोला देव.
Vīsati vīsati seta sudanto.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.